Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना याविषयी आपण व्हिडिओ बनवतो आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्हा सर्वांना आवाहन करतो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की शासनाने जे 6 महिन्याकरिता आपल्याला जी जॉईनिंग दिलेली आहे ती कायमस्वरूपी नाही आहेत आणि आपण सर्व जे काम करणारे विद्यार्थी आहोत, उमेदवार आहोत, हे सर्व बेरोजगार आहोत. आपल्याला माहिती आहे. यासाठी आवाहन करतो आहे की हे राहिलेले जे 2 महिने आहेत, ह्या 2 महिन्यात जर आपण लढा उभारला नाही तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुन्हा बेरोजगार असणार आहोत आणि ते कधीपर्यंत असणार आहे हे आपल्यालाच माहित आहे. म्हणून आपल्याला जर जाणीव जागृती करायची असेल, आपल्याला जर लढा उभारायचा असेल, आपल्याला जर कालावधी वाढवायचा असेल तर गाफील राहून चालणार नाही किंवा तुम्ही फक्त स्वस्थ बसून चालणार नाही, तर एकत्र येणं गरजेचं आहे. आणि हा एकत्र येऊन लढा उभारण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येकाने प्रत्येक काम करणं गरजेचं आहे, कारण 1,10,000 सर्व विद्यार्थी आहे. जर लढा उभारला तर आवर्जून तुमच्याकडे लक्ष शासन देईल. परंतु आपले विद्यार्थी काय करतात, मी जर मीटिंग ठेवली तर विद्यार्थी मित्रांनो त्यातले 20 जण येतात. जर 100 120 जर विद्यार्थी राहिले तर त्यातले 20 विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहतात, कारण बाकीच्यांना असं वाटत नाही की कालावधी वाढला पाहिजे. हा विचार आपल्याला करायचा आहे. जे माझे व्हिडिओ बघत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की प्रश्न तुमचा आहे, लढा सुद्धा तुमचा असणार आहे. आमच्यासारखे विद्यार्थी, आमच्यासारखे उमेदवार तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात, सोबत तुम्हाला निवेदन आणि बाकी इतर गोष्टी आहेत त्या संदर्भात सुद्धा माहिती देणार आहेत. परंतु आपण जर गाफील राहिला तर आपला कधीच तुम्ही बेरोजगार तर बेरोजगारच राहणार आहात, हे लक्षात घ्यायचं आहे. यासाठीचा हा व्हिडिओ बनवतो आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण गेल्या 2 ते 3 महिन्यापासून मी व्हिडिओ बनवतो आहे युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे लाडका भाऊ योजनेच्या संदर्भानं. परंतु यावरती जे विद्यार्थी जॉईन होण्याचा जो काही प्रमाण आहे तो खूप कमी आहे लढा उभारण्यासाठी, कारण 3 ते 4 तालुक्यामध्येच काम सुरू आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे, पालघरमध्ये काम सुरू आहे, नंतर विद्यार्थी मित्रांनो नागपूर जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे. पण बाकी इतर जे जिल्ह्यांची जे विद्यार्थी आहेत त्यांना काहीच असे गरज वाटत नाही असं त्यातून दिसून येत आहे. या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आव्हान जेव्हापर्यंत तुम्ही स्वीकारणार नाही आणि या आव्हान स्वीकारून तुम्ही जेव्हापर्यंत लढा उभारणार नाही तेव्हापर्यंत शासन आपला छळ करेल. असेच 6-6 महिन्याचा, आज तुमचे 6 महिने झाले तर पुढच्या 6 महिन्याने दुसरे कोणीतरी विद्यार्थी येतील, त्याच्या पुढच्या 6 महिन्यात तिसरे कोणीतरी विद्यार्थी येतील, परंतु हे कायमस्वरूपी नसणार आहेत. हे यांना कालावधी वाढून मिळणार नाही, यांना फक्त 6 महिन्याचा एक लॉलीपॉप म्हणून तुम्हाला पगार मिळणार आहे 6,000 की 10,000. त्यात जर तुम्ही समाधान मानत असाल तर तुमचे तो प्रश्न तुमचा आहे विद्यार्थी मित्रांनो. यासाठी सर्वांनी एकत्र या, कारण त्याच्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाही. तुम्ही तुमच्या आमदारांना घेरा, तुम्ही तुमच्या SDO ला घेरा आणि त्या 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 पद्धतीनं तुम्हाला निवेदनं द्यायची आहेत, त्या त्या पद्धतीने तुम्हाला एकत्र येऊन मंत्र्यांना घेरा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण मंगलप्रभात लोढा यांना आपल्याला पकडून त्यांनी बोललेले शब्द त्यांच्याकडून काढून घेणं आणि त्यांच्याकडून कालावधी वाढवून घेणं किंवा मग परमनंटच्या बाबतीत विषय, पण विषय आपल्याला लक्षात घ्यायचा आहे की परमनंटचा मुद्दा दूर ठेवा विद्यार्थी मित्रांनो. कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो आहो की ऑपरेटर जे काही ग्रामपंचायतमध्ये ऑपरेटर आहेत ते परमनंट नाहीत, परंतु गेल्या 10 वर्षापासून ते काम करत आहेत. म्हणजे त्यांच्या आयुष्याची 10 वर्ष त्या कामामधून निघालेली आहेत. त्यांना जे मिळणारं जे मानधन आहे त्यातून काम मिळालेलं आहे आणि त्यातूनच त्यांचा उदरनिर्वाह करतात. परंतु तुमचं काय? तुम्ही तर 6 महिनेच काम करणार आहे. 6 महिन्यानंतर तुम्ही काय करणार आहात? तुम्ही पुन्हा बेरोजगार होणार आहात. मग कालावधी वाढवणं गरजेचं नाही का? या मुद्द्याला घेऊन आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्यासाठीचा लढा उभारणं गरजेचं आहे. या 2 ते 3 दिवसामध्ये जर आपण विद्यार्थी मित्रांनो जॉईन झाले नाहीत तर आपण या 2 महिन्यानंतर काहीच करू शकणार नाही, हे यातून दिसून येणार आहे. म्हणून प्रश्न समस्या ज्याची लढा त्याचा या उद्देशानं आपल्याला काम करायचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. नाही तर आपला स्वतःचा छळ किंवा आपल्यावर अन्याय जो शासनाने केला 6 महिने, तोच अन्याय तुमच्या भावांवरती, बहिणींवरती किंवा कोणी रिलेटिव्ह असतील त्याच्यावरती सुद्धा 6 महिन्यानंतर होणार आहे. मग यामध्ये आपला नंबर लागू नये किंवा आपल्या भाऊ बहिणींचा नंबर लागू नये यासाठी राहिलेल्या 2 महिन्यामध्ये हे काम करणं गरजेचं आहे, लढा उभारणं गरजेचं आहे. त्यासाठी एकत्र येण्यासाठीचं आव्हान करण्यासाठीचा हा व्हिडिओ बनवत आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता एकत्र येण्याकरता Snehnils Art Of Teaching या चॅनलचा ग्रुप लिंक म्हणजे जी काही लिंक आहे व्हॉट्सअपची ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि Snehnils Art Of Teaching टेलिग्रामची सुद्धा लिंक दिलेली आहे. तर या लिंकला विद्यार्थी मित्रांनो जॉईन व्हा. स्वतःचे प्रश्न असतील ते प्रश्न विचारा, जेणेकरून तुम्हाला लढा उभारण्यासाठी आपण मदत करणार आहोत, सोबत सुद्धा असणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर जे काही आपले युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून जॉईन झालेले विद्यार्थी आहे या सर्वांपर्यंत शेअर करा, त्यांच्या ग्रुपला शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या लढा उभारण्यासाठी मदत करता येईल, ते सुद्धा आपल्या सोबत येतील विद्यार्थी मित्रांनो. यासाठी माझ्या या चॅनलला या अशाच अपडेट करिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.